नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, अतिशय दिलासादायक अपडेट आहे. बहुतेक आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बहुतेक शेतकरी विचारत होते की धानाचा जे काही बोनस आहे तो मिळणार कधी, आणि त्या संदर्भातील अपडेट आहे. ajitpawar यांनी अपडेट दिला आहे की तो अपडेट असणार अतिशय दिलासादायक असणार आहे. मागच्या वर्षी 2024साठी ज्या शेतकऱ्यांना धानाचा बोनस जाहीर झाला होता त्या शेतकऱ्यांसाठी म्हणजे विधानसभेमध्ये याची घोषणा करण्यात आली होती. जे काही धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा बोनस जाहीर करण्यात आला होता. हेक्टरी दोन हेक्टरसाठी हा पात्र असणार होता आणि हेक्टरी 20,000 रुपये म्हणजे असे 40,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार होते. याचा विधानसभेमध्ये देखील घोषणा झाली आणि काही दिवसांनी याचा GR काढण्यात आला होता. पण आता तुम्हाला तर माहिती आहे की प्रत्येक योजना म्हटली म्हणजे त्याच्यामध्ये गैरप्रकार होतो. तलाठी असो, ग्रामसेवक असो, यांच्या खिशामध्ये 5-50 रुपये टाकून ते बरोबर नोंदणी करून घेतात बोगस लाभार्थ्यांचा, आणि असे बोगस लाभार्थी तिथले स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून तिथे जाहीर करण्यात आले होते. आणि याच्यानंतर याला कुठंतरी स्थगिती आली, त्याची पडताळणी परत एकदा झाली आणि ही योजना काही दिवसांसाठी ठप्प झाली होती. आणि मग शेतकरी परत जे काही ओरिजिनल शेतकरी म्हणजे जे शेतकऱ्यांना खरंच याची गरज होती ते शेतकरी परत एकदा या योजनेपासून, या अनुदानापासून वंचित राहिले होते. पण आता ajitpawar यांनी ग्वाही दिली, म्हणजे काल परवा जे काही त्यांचं भाषण झालं त्या भाषणामध्ये सांगण्यात आलं की धानाचा जो काही बोनस आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 15 जूनच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात येणार आहे. आणि ही अतिशय दिलासादायक बातमी मित्रांनो. प्रत्येक शेतकरी हा जे पात्र शेतकरी होते ते कमेंट करून विचारत होते की काय करणार. आता प्रत्येक शेतकऱ्याला उत्तर देता येत नाही, म्हणूनच त्यांच्यासाठी खास आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी मित्रांनो, हेक्टरी 20,000 म्हणजे 40,000 रुपयांपर्यंत आता शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. अतिशय आनंदाची बातमी. आणि हे जे काही बोगस लाभार्थी असताना यांच्यामुळेच जे खरंच जेन्युन शेतकरी असतात, जे जेन्युन लोकं असतात आपले, त्यांना याचा फटका बसत असतो. पण असो, आता हे जे काही अनुदान आहे येत्या 15 जूनच्या आधी तुमच्या खात्यामध्ये डिपॉझिट होणार आहे मित्रांनो. आनंदाची बातमी. लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.